श्री स्वामी समर्थ. बऱ्याच वेळा आपण पाहतो की अनेकदा आपल्या जेवणामध्ये केस येते. ते केस आलेले जेवण आपण केस बाजूला काढतो आणि मग खातो. परंतु वास्तुशास्त्रामध्ये ताटामध्ये केस येण्यामागचे काही कारणे सांगितले आहेत की ज्यामुळे आपल्याला येणाऱ्या परिस्थितीचे ते काही संकेत देत असतात. ते संकेत कोणते व जेवणाच्या ताटामध्ये केस आले तर आपण काय करावे त्याबद्दलचे सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. नवीन आपल्या चॅनलवर तुम्ही असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ अवश्य टाईप करा. तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली नक्कीच पूर्ण करतील. तर चला मग जाणून घेऊया त्यामागील कारणे. आपल्याला समाधानाचे चार घास मिळावं यासाठी मेहनत करून अन्न ग्रहण करतो, पण कधीकधी आपण जेवायला बसलो की ताटामध्ये केस येते. मग आपण ते केस बाजूला काढून टाकतो आणि जेवण करतो किंवा दुसऱ्या ताटामध्ये वाढून घेतो, नंतर जेवण करतो. आपण म्हणतो की घरामध्ये केस विचरल्याने ताटात केस आलं असेल, परंतु आपण जर लक्ष दिले तर नेहमी घरातील एकाच व्यक्तीच्या ताटामध्ये केस येतो, इतरांच्या ताटात नाही येत. याचा हा संकेत असतो की ती व्यक्ती आजारी पडणार आहे, त्या व्यक्तीची तब्येत बिघडू शकते. काही वेळेस आपण जेवण करीत बसलो असताना आपल्या ताटाला चुकून कोणाचा तरी पाय लागला तर ते जेवण दारिद्र्य आणणारे असते. असे जेवण कधीही ग्रहण करू नये. पाय लागलेले भोजन खाल्ल्यास आपल्याला दारिद्रता येते. तसेच जर आपण जेवण करीत असलो आणि ताटाला कोणी ओलांडले तर असे भोजन कधीही पक्ष्यांना टाकावे, कारण हे भोजन भोजन मानले जात नाही. यामुळे आपले मनही अशुद्ध बनते. पती पत्नी जर एकाच ताटामध्ये जेवण करीत असतील तर ते अशुभ असते. पती पत्नीने एका ताटामध्ये जेवण करणे म्हणजे मद्यपान करण्यासारखे आहे. त्या व्यक्तीच्या आरोग्यावर दुष्परिणाम होतो. आणि जर जेवण करता करता केसांचा गुच्छा जर जेवणाच्या ताटात आला तर समजावे की त्या व्यक्तीवर आता खूप मोठे संकट येणार आहे. हे खूप मोठ्या संकटांना जाण्याची धोक्याची घंटा आहे. मुलगी जोपर्यंत वडिलांच्या घरी आहे तोपर्यंत मुलीने आणि वडिलांनी सोबत ताटात जेवण करावे. यामुळे पित्यांचा कधीही अकाली मृत्यू होत नाही, मृत्यूपासून रक्षण होते. म्हणूनच जोपर्यंत मुलीचे लग्न होत नाही तोपर्यंत मुलीने तिच्या वडिलांनी एकत्र बसून जेवण करावे. कधीही इतरांच्या वाट्याचे अन्न स्वतः ग्रहण करू नये. ज्यांच्या त्यांच्या वाटेचं अन्न त्यांनी स्वतः खावे, कारण त्यांच्या वाटेचे अन्न आपण स्वतः खाल्ल्यास आपल्याला दारिद्रता येते. जसे की सुदामाने भगवान श्रीकृष्णाच्या हिश्श्याचे चणे गुपचूपपणे खाऊन घेतले होते तर त्याला घोर दारिद्र्याचा सामना करावा लागला होता. आपल्या भोजनातील पशुपक्षी यांचा भाग त्यांना देऊन टाकावा, मग आपण अन्न ग्रहण करावे. त्यांच्या वाटेचे अन्न कधीही खाऊ नये. सर्वांनी वाटून मिळून मिसळून भोजन केल्यास आपल्याला त्यांचे पुण्य प्राप्त होते, तसेच देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते.
वास्तुशास्त्रानुसार तुटलेल्या फुटलेल्या ताटामध्ये जेवण करणे अशुभ मानले जाते. यामुळे आपल्याला दुर्भाग्याला आमंत्रण देण्यासारखे होते. यामुळे आपल्या जीवनात दुःख दारिद्र्य प्रवेश करते. एकादशीच्या दिवशी कधीही तामसिक अन्नाचे सेवन करू नये. शास्त्रानुसार एकादशीच्या दिवशी मांसाहार तसेच मद्यपान करू नये, तसेच सात्विक अन्नाचे सेवन करावे. जेवणाची नासाडी करणे किंवा अन्नाचा दुरुपयोग करणे हे शास्त्रानुसार चुकीचे मानले जाते. म्हणून ताटात अन्न कधीही सोडू नये. जेवढे अन्न आपल्याला लागते तेवढेच अन्न ताटामध्ये घ्यावे. तसेच आपले जेवण झाले तरीही इतर सर्वजण उठल्याशिवाय आपण ताटावरून उठू नये. असं केल्यास आपले पितर नाराज होतात आणि आपल्याला पितृदोष लागतो. जेवण झाले की ताटामध्ये हात धुणे हेही शास्त्रानुसार निषेध मानले गेले आहे. योनीतील जीवांचे रक्षण होत नाही, म्हणून जेवण झाले की त्यात थोडेसे पाणी टाकून द्यावे आणि हात दुसरीकडे धुवायला जावे. ताटात हात धुणे अन्नाचा अपमान करण्यासारखे आहे, म्हणून ही चूक कधीच करू नये. जेवणाला सुरुवात करण्यापूर्वी ओम शांती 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 या मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्यास सर्व देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो व सर्वजण प्रसन्न होतात. सर्व देवी देवतांची आज्ञा घेऊन मगच जेवणाला सुरुवात करावी. आपल्याला मंत्र येत नसेल तर जेवणाला सुरुवात करण्यापूर्वी भगवंताचे नामस्मरण करावे. सांगावे की हे परमेश्वरा या जेवायला आणि मग जेवायला सुरुवात करावी. नाहीतर स्वामींचे नामस्मरण करायचे, नंतरच जेवणाला सुरुवात करायची. यामुळे आपल्यावर भगवंताची कृपा होते आणि आपल्याला सुखसमृद्धीची प्राप्ती होऊन धनधान्यात बरकत येते. जेवण करायला बसण्यापूर्वी सर्वात आधी परमेश्वराला नैवेद्य अर्पण करावा, म्हणजेच ते अन्न न राहता प्रसाद बनते आणि प्रसाद ग्रहण केल्यास आपल्याला कधीच कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. देवाला न चुकता दररोज नैवेद्य अर्पण केल्यास आपल्या घरात धनधान्याची बरकत राहते. घरात कधीही धनधान्याची कमतरता जाणवत नाही. बिछाण्यावर बसून म्हणजेच बिस्तऱ्यावर बसून कधीही जेवण करू नये. यामुळे व्यक्तीला क कितीतरी रोगांचा सामना करावा लागतो. नेहमी जमिनीवर आसन टाकून त्यावर बसूनच जेवण करावे. जेवण करताना कधीही कोणालाही हटकू नये, जीवनात दुर्भाग्य येते. अशा प्रकारे आपण जेवण करतानाचे काही हे नियम आहेत. तसेच जेवणाच्या ताटात केस आल्यावर आपण काय करावे याबद्दलची देखील आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहिली आहे. त्याचप्रमाणे तुम्ही देखील या काही नियमाचे पालन केले तर घरामध्ये नक्कीच सुखशांती, समृद्धी, धनधान्य भरभरून राहील. दिलेली माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला नक्कीच लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी टाईप करा. तुमचं घर धनधान्याने भरभरून जाईल, कसल्याही गोष्टीची कमतरता तुम्हाला येणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भेटूया नवीन संदेशासोबत.